नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती नागपूर आवक आहे दोन हजार दोनशे वीस क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती साक्री आवक आहे पाच हजार पाचशे क्विंटल, किमान दर दोन हजार चारशे रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे सत्तर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे दोन हजार पाचशे तेरा क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये. पुढील बाजार समिती पुणे मांजरी आवक आहे त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार सातशे रुपये, कमाल दर तीन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती वाई आवक आहे तीनशे पन्नास क्विंटल, किमान दर एक हजार पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा आवक आहे एकशे शेहेचाळीस क्विंटल, किमान दर एक हजार दोनशे दहा रुपये, कमाल दर तीन हजार वीस रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार आठशे वीस रुपये.